Shri Swami Samarth मित्रांनो, थंबनेलवरून समजलंच आजचा विषय म्हणजे ब्रह्ममुहूर्त. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी ब्रह्ममुहूर्ताचे काही आध्यात्मिक फायदे आपल्याला सांगितले होते, ज्याचा आपल्याला अध्यात्मामध्ये फायदा होतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताचे फायदे सांगणार आहे, ते पण शारीरिक फायदे आपल्याला काय होतात हे सांगणार आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर उठावं, सूर्याला अर्घ्य द्यावं असं म्हटलं जातं. मानवाच्या जीवनात किंवा प्रत्येक प्राणीमात्राच्या जीवनात ब्रह्ममुहूर्त किती महत्त्वाचा आहे, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते. ब्रह्ममुहूर्त असा हा शब्द नाही, त्याचा उच्चार ब्राह्म्य मुहूर्त, पण बोलीभाषेत आपण सर्वजण त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतो. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये ब्रह्ममुहूर्ताला उठावे असं सांगितलं आहे. तर याचे कित्येक फायदे आहेत, पण आज मी तुम्हाला यातील 10 फायदे सांगणार आहे. त्या अगोदर ब्रह्ममुहूर्ताची जी वेळ आहे ती आपण पाहूया. आपल्या हिंदू धर्मात प्रहर असतात. पहिला प्रहर, दुसरा प्रहर, तिसरा प्रहर आणि चौथा प्रहर असे दिवसाचे 4 प्रहर असतात आणि रात्रीचे 4 प्रहर असतात. मित्रांनो, रात्रीच्या प्रहराला उत्तर रात्र असेही म्हटलं जातं आणि चौथ्या प्रहरमध्ये म्हणजेच ब्रह्ममुहूर्त, आणि या चौथ्या प्रहरात येणाऱ्या वेळेस ब्रह्ममुहूर्त असं म्हणतात. मित्रांनो, ही वेळ पहाटे 3:45 मिनिटे ते 5:30, 5:30 म्हणजे 5:30 असा 1.75 तासाचा असा ब्रह्ममुहूर्त असतो. त्यामुळे थोडा कमी जास्त वेळ इकडे तिकडे होत असतो आणि याच मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. या प्रहरालाच आपले ऋषीमुनी साधना, मंत्र, जप, तप हे कार्य करत होते, ते सर्वांनाच माहिती असेलच. चला तर मित्रांनो, मी फायदे सांगायला सुरुवात करते. पहिला फायदा, पृथ्वीच्या सर्व प्राणीमात्राला जो ओझोन वायू लागतो ना, हा या वेळेस पृथ्वीच्या अगदी खालच्या थरात येतो व या ओझोनमुळे मानवास जो ऑक्सिजन लागतो तो श्वसनासाठी अवश्य असतो व यावेळेस ओझोन वायूमुळे प्राणवायू ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात मानवास मिळतो. म्हणून पहाटे उठल्याने हा प्राणवायू भरपूर प्रमाणात मिळतो. म्हणून तुम्ही नक्की ब्रह्ममुहूर्ताला उठा. 2, यावेळेस प्राणायाम केल्यास रक्त शुद्धीकरण होतं. रक्तात ऑक्सिजन वाढल्याने हिमोग्लोबिन देखील वाढतं. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते व सर्वांची रोगापासनं मुक्तता होते. फायदा 3, या काळात प्रकाश हा मंद असतो. या वेळेत उठल्याने आपल्या डोळ्यांवर तीव्र प्रकाश येत नाही व त्यामुळे डोळ्यांचे व इतर विकार जडत नाहीत व दृष्टी चांगली होते. म्हणून ब्रह्ममुहूर्तावरच उठा. फायदा 4, या फायद्यात पृथ्वीवर पंचतत्वांपैकी वायुतत्व हे जास्त प्रमाणात वातावरणात सक्रिय असतं व मानवी शरीरास याचा अपार वायू मलविसर्जन व शरीर शुद्धी करण्यासाठी हा वायू कार्यरत असतो. मल बाहेर टाकण्याचे कार्य जोर न लावता सहज होतं. यामुळे पचनक्रिया चांगली राहते व मूळव्याध सारखे आजार देखील उद्भवत नाहीत. पित्त, वात, कफ यासारखे प्रकार देखील होत नाहीत. त्यामुळं ब्रह्ममुहूर्तावर नक्की उठा. फायदा 5, जसे मलविसर्जन होते तसे शरीरातील जे टॉक्सिन्स म्हणजे शरीरातील जी घाण बाहेर काढली जाते ती इंद्रिये म्हणजेच डोळा, नाक, कान, तोंड, गुदद्वार, शिश्नद्वार यामार्फत शरीरातील जमा झालेली घाण असते ती बाहेर टाकली जाते व तेच हे जीवाणू विषाणू प्रकाश मिळताच भरपूर प्रमाणात वाढतात व आपण रोगास बळी पडतो. म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठल्यामुळे शरीरातील जी घाण आहे ती 9 इंद्रियांमार्फत बाहेर टाकली जाते. काय ग? व आपण निरोगी राहतो. फायदा 6, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीर साफ करणं म्हणजेच स्नान करणं. मित्रांनो, ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने आपल्या त्वचेला जी लहान छिद्रे असतात ती मोकळी होतात व त्यामुळे शुद्ध हवा त्या शरीराच्या छिद्रातून शोषली जाते. सर्व अवयवांना शुद्ध प्राणवायू मिळतो व संपूर्ण शरीर दिवसभर ताजेतवाने राहते व एकदम फ्रेश वाटतं. फायदा 7, या काळात ज्ञानेंद्रिये म्हणजेच मेंदूमधील स्मरणशक्ती मोठ्या प्रमाणात कार्यरत होते. त्यामुळेच यावेळेत ऋषीमुनी मंत्रतंत्र ध्यान साधना करायचे. जी मुले शिक्षण घेत असतात, जे शिकत असतात ती मुले पहाटेच अभ्यास करतात, कारण यावेळेस अभ्यास केल्याने स्मरणशक्ती देखील वाढते व पाठांतर होते. त्याचबरोबर ओंकार जप केल्याने मेंदूमधील स्मरणशक्ती देखील वाढते. सर्व ज्ञानेंद्रिय कार्यरत होतात व यावेळेस मंत्र, प्रार्थना, ध्यान, व्यायाम, अभ्यास यावेळेस अवश्य करा असं हिंदू शास्त्रात सांगितलं आहे. फायदा 8, मित्रांनो, ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने शरीराची छिद्रे मोकळी झाल्यामुळे सूर्योदयावेळी जी आरोग्यदायी लहरी वातावरणात सूर्यकिरणाद्वारे येतात ना, त्या शरीरातील छिद्रे मोकळी झाल्यामुळे ती शरीरात शोषली जातात व शरीराला व्हिटॅमिन डी जीवनसत्व सूर्यकिरणांमुळे मिळते व शरीर स्वस्थ व निरोगी राहतं. फायदा 9, कुंडलिनी जागृत करण्यासाठी या काळात ओम मंत्राचा जप साधना केल्यास सप्तचक्र जागृत होतात, कारण या मुहूर्तावर वातावरण शुद्ध असल्याने जास्त प्रमाणात कंपने निर्माण होतात. या कंपनांद्वारे कुंडलिनी जागृत होते. हे एक आध्यात्मिक विषय आहे.
फायदा 10. या मुहूर्तावर अनेक पुण्यात्मे सिद्धात्मे हे पृथ्वीवर आलेले असतात व त्यांना आपण साधनेद्वारे भेटू शकतो व त्यांच्या पुण्याईमुळे आपले पितृदोषसारखे दोष नाहीसे होतात व त्यामुळे आपले पूर्वज, आपले पुण्यात्मे आपले योग्य मार्गदर्शन करतात व त्यामुळे आपले आयुष्य सरळ निरोगी राहतं. म्हणूनच तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे. आणि नुसते स्नान जरी केले ना मित्रांनो, तरी भगवंताची साधना ध्यान धारणा केल्यास तुम्हालाही या 10 गोष्टींचा फायदा 100% होणार. मग उठणार ना लवकर? आपले आयुष्य निरोगी व पवित्र बनवण्यासाठी ब्रह्ममुहूर्तासारखा दुसरा मुहूर्त नाही. त्यामुळे ज्यांना आपोमतच जाग येत असेल त्यांच्यासाठी तर उत्तमच, पण ज्यांना जाग येत नसेल त्यांनी अलार्म लावून का होईना पण ब्रह्ममुहूर्तावर नक्की उठून बघा. थोडे दिवस तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा चांगला रिझल्ट येणार म्हणजे येणार, कारण हे आपले हिंदू सनातन धर्मामध्ये सांगितलेलं आहे. खूप छान आहे ब्रह्ममुहूर्त, सर्वांनी याचा नक्की फायदा घ्या. प्रदूषणामध्ये उठण्यापेक्षा ब्रह्ममुहूर्तावरील शुद्ध हवा सर्वांनी घ्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.